फेसबुक व इंस्टाग्रामवर फोटो व्हायरल करण्याची धमकी देत अल्पवयीन मुलीवर अत्याचार. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर फोटो व्हायरल करण्याची धमकी देत एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी यश अनिल डवले याच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित मुलीने दिलेल्या तक्रारीनुसार एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये इंस्टाग्रामवर यश डवले आणि पीडित मुलीची ओळख झाली होती. त्यानंतर त्यांच्यात मैत्री झाली आणि ते फोनवर बोलू लागले. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी शाळा सुटल्यानंतर पीडित मुलगी राहुरी बसस्थानकासमोर उभी असताना यश डवले मोटरसायकलवर आला. त्याने मुलीला शिंगणापूर येथे जाण्याचे आमिष दाखवले आणि तिला मोटरसायकलवर बसवून उमरे गावच्या हद्दीतील एका हॉटेलमध्ये घेऊन गेला. तिथे त्याने मुलीसोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. तिचे फोटो काढले आणि तिला लाजिरवाणेपणे वाटेल असे कृत्य केले. त्यानंतर त्याने हे फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला सोडून दिले. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा यशने तिला फोन करून राहुरी विद्यापीठात बोलावले. जर आली नाही तर फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. घाबरून ती रिक्षाने तेथे गेली. तेथून यश तिला नगर मनमाड रोडवरील एका लॉजमध्ये घेऊन गेला. तिथे त्याने तिच्याकडे पैशाची मागणी केली. पैसे नसल्याचे सांगितल्यावर त्याने तिला मारहाण केली. त्यानंतर तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केला. या घटनेनंतर घाबरलेल्या मुलीने घरी कोणालाही काही सांगितले नाही. मात्र ती सतत रडत असल्याने आईने विचारपूस केली तेव्हा तिने घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर पीडितेच्या कुटुंबियांनी राहुरी पोलीस ठाण्यात यश डवले विरोधात तक्रार दाखल केली असता पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. यश डवलेने याआधीही अनेक मुलींना अशा प्रकारे फसवल्याची चर्चा परिसरात सुरू आहे.